कधी विचार केलात का, अशी एक फुटबॉल मॅच आहे जी सुरू झाली की सगळे रस्ते रिकामे होतात, सगळे कामं सोडून लोक टी व्ही समोर बसतात आणि सोशल मीडियावर फक्त एकच नाव ट्रेंड होतं, El Clasico. हो, Real Madrid versus F C Barcelona, फुटबॉलमधील सगळ्यात मोठी rivalry. रविवारी रात्री हे दोन दिग्गज आमने सामने आले आणि एकदम जबरदस्त सामना झाला. पण तुम्ही कधी विचार केलात का, हा El Clasico एवढा स्पेशल का असतो? नक्की काय आहे यात? हेच तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याची सगळी हिस्ट्री, ड्रामा आणि एक्साइटमेंट सगळं काही जाणून घेऊया. तर सुरुवात करूया बेसिक्सपासून. El Clasico म्हणजे स्पेनमधील दोन सगळ्यात मोठे क्लब रियाल मॅड्रिड आणि एफ सी बार्सिलोना यांच्यातला सामना. आणि ही फक्त एक फुटबॉल मॅच नाही, तर rivalry आहे जी शंभर वर्षाहून जुनी आहे. कारण पहिली क्लासिको झाली होती एकोणीसशे दोनला. हो, एकोणीसशे दोन. तेव्हापासून हा सामना म्हणजे स्पॅनिश फुटबॉलचं हृदय आहे. पण गंमत अशी की मॅड्रिड आणि बार्सिलोना यांचं हे युद्ध फक्त मैदानावरचं नाही. रियाल मॅड्रिडला स्पॅनिश मोनार्कीचं रिप्रेझेंटेटिव्ह मानलं जायचं, तर बार्सिलोना म्हणजे लोकांचा आवाज. त्यामुळे जेव्हा हे दोन संघ मैदानात उतरतात तेव्हा हा केवळ फुटबॉलचा सामना राहत नाही, तर इतिहास, अभिमान आणि ओळख यांचा संघर्ष बनतो. म्हणून जेव्हा हे भिडतात तेव्हा तो फक्त नव्वद मिनिटांचा सामना नसतो, तर ती दोन कल्चरची, दोन आयडिओलॉजीजची टक्कर असते. हे सगळं तर सुरूच होतं आणि मग आली आधुनिक युगाची एक महान कहाणी, Lionel Messi विरुद्ध Cristiano Ronaldo. या दोघांनी एल क्लासिकोला एका वेगळ्याच लेवलला नेले. मेस्सीच्या मॅजिक आणि रोनाल्डोच्या माइंडसेटने या रायव्हलरीला ग्लोबल केलं. त्यावेळी प्रत्येक सामना म्हणजे एक युद्ध होतं. Camp Nou आणि Santiago Bernabeu या दोन स्टेडियममध्ये जणू युद्धभूमी तयार व्हायची. Messi versus Ronaldo, Barca versus Madrid ह्याच चर्चांनी संपूर्ण फुटबॉल जग व्यापलं जायचं. खरं सांगायचं तर जवळपास सगळ्याच भारतीय फॅन्सने त्यांच्या फुटबॉल प्रेमाची सुरुवात एल क्लासिकोपासूनच केलेली असते. आता येऊया रविवारच्या थरारक सामन्याकडे. आयकॉनिक सँटियागो बर्नाब्यूमध्ये एकही सीट रिकामी नव्हती. सामना सुरू झाला आणि पहिल्याच हाफमध्ये रियाल मॅड्रिडने आपली ताकद दाखवली. Kylian Mbappe, हो तोच फ्रेंच सुपरस्टार, त्याने एक क्वालिटी फिनिश देत पहिला गोल केला. पण बार्सिलोना मागे हटणारी नव्हती. फर्मिन लोपेजने एकदम शांतपणे गोल करत स्कोर एक एक केला. दोन्ही संघाचा खेळ एवढा टॉप लेवलचा होता की प्रत्येक पास, प्रत्येक मूव्हवर स्टेडियम ओरडत होतं. पण शेवटी बेलिंगमने दुसरा गोल करत रियाल मॅड्रिडला निर्णायक आघाडी दिली. Final score Real Madrid two, Barcelona one.
मॅड्रिडने El Clasico जिंकली, पण सामना मात्र दोन्ही संघांच्या जोशाने भरलेला होता. एल क्लासिकोचं खरं सौंदर्य म्हणजे इथं फक्त फुटबॉल नाही, इथे पॅशन आहे. ही एक अशी rivalry आहे जी पिढ्यानपिढ्या चालत आली आहे, डी स्टेफॅनोपासून ते मेस्सी आणि एमबापेपर्यंत. आणि आजही फुटबॉल बघणारा प्रत्येक जण एकतर रियाल मॅड्रिडचा फॅन असतो किंवा बार्सिलोनाचा. भारतातही हजारो लोक रात्री उशीरपर्यंत जागतात फक्त हा सामना पाहण्यासाठी, कारण काहींसाठी ही फक्त फुटबॉल मॅच नाही, ही एक भावना आहे. तर मित्रांनो, ही होती एल क्लासिकोची गोष्ट. एक सामना जो फक्त गोल्सवर नाही तर इतिहास, अभिमान आणि भावनांवर बनलाय. काल मॅड्रिड जिंकले, पण rivalry मात्र आजही तितकीच जिवंत आहे. आता कमेंट्समध्ये नक्की लिहा, तुम्हाला कोणती टीम आवडते, रियाल मॅड्रिड की एफ सी बार्सिलोना? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि AGC Sportsला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत नव्या चॅप्टरबद्दल, एमबापे विरुद्ध Lamine Yamal, the future of El Clasico.